गोळी स्वरूपात यायला बघा आता दाणेदार स्वरूपात, तो पोटॅश कोणी कोणी वापरलाय? हात वर करा. तो पण वापरलाय आपण. नाही तो म्हणजे RCF चा पोटॅश वेगळा आणि पांढरा पोटॅश वापरला तुम्ही. ओके, ठीक आहे, हरकत नाही. आता पोटॅश मध्ये सुद्धा सर्व शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण की आपल्या इकडे हा ज्वलंत विषय सध्या चालू आहे. काय चालू आहे की बरेचसे शेतकरी पोटॅश डिराइव्ड फ्रॉम मोलासेस म्हणजे PDM पोटॅशचा जो आहे तो वापर करताय. तो गोळी स्वरूपात उपलब्ध असतो, 50 किलोची बॅग असते. आता आपण जे काही पारंपरिक पोटॅश, आता तुम्ही जो काही पोटॅश आणला 50 किलोच्या बॅग मधला, त्याची किंमत किती होती? 1600 रुपये होती, बरोबर नाही? आता इथं कोणी असा शेतकरी आहे की त्यांनी 800 रुपयाचा पोटॅश आणलाय, असं कोणी आहे का? तुम्ही आणला 800 रुपयाचा पोटॅश, ओके. तर आता सर्वांनी एक गोष्ट अत्यंत घरी गेल्याच्या नंतर कटाक्षानं बघा, तुम्ही काय करा, ह्यांनी वापरलेला पोटॅशचं पोत आहे ना, ते तुम्ही घरी जाऊन बघायचं. आता इथं आपल्या इथं पोते दिसायले बघा तुम्हाला इथं, आहे की नाही, असेच पोते असतात आपले. तर ह्यांच्या घरी वापरलेला पोटॅश बघायचं, त्याच्यामध्ये NPK असं लिहिलेलं असतंय आणि 0 0 60 असं लिहिलेलं असतंय. तेच तुम्ही तुमच्या घरचा पोटॅश जो वापरलाय तो तुम्ही बघा, तिथं 0 0 60 लिहिलंय की 0 0 14.5 लिहिलंय, हे तुम्ही बघायचं. आता हे खत जे आहे ते तुम्ही सगळ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. काय झालेलं आहे आता शेवटी कोणी म्हणजे आज एक मला एक पगारदार नोकर आहे म्हणून मी समजा त्या ह्याच्यानुसार शेतकरी मार्गदर्शनचं काम करतोय, किंवा जे काही चेअरमन साहेबांनी सांगितलं की आपल्याला शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी करायचा आहे प्लस उत्पादन सस्टेन ठेवायचं आहे. कारण की तुम्ही जर जास्त उत्पादित चांगला दर्जाचा जर ऊस उत्पादित केला तर कारखान्यापासून गाव तुमचं कमी अंतरावर आहे. म्हणजे कार्यक्षेत्रामध्ये जर चांगल्या प्रतीचा ऊस तयार झाला तर ते वाहतुकीसाठी जी काही कारखान्याचा होणारा खर्च आहे ना तो सुद्धा कमी होणार आहे आणि चांगला दर्जेदार ऊस कारखान्याला भेटणार आहे. आणि ह्याच्यामुळे काय होणार आहे, कारखाना प्रॉफिट मध्ये येणार आहे. म्हणजे हे ठरलेलं आहे. मग कारखान्यानं सांगितलेल्या मॅनेजमेंटनुसार आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो. पण तेच उद्या जर मी एखादा समजा दुकानदार झालो तर मी दुकानदार झाल्याच्या नंतर काय करणार, किंवा मला ज्याच्यामध्ये जास्त मार्जिन पडतंय किंवा मला ज्या प्रॉडक्ट मध्ये जास्त नफा भेटतोय तेच मी तुमच्या माथी मारणार. भले मग मी BSc agri असेल, MSc agri, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, शेवटी मला माझं पोट आहे. आणि मग हे मी सांगतोय का की शेतकऱ्यांनी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे, म्हणजे तुम्ही ज्या आता इथं आपण सगळे बसलेले, असा कोणी आहे का शेतकरी की त्याचा 2 नंबरचा धंदा आहे, शेतीचं नुकसान म्हणजे झालं तरी त्याचं भागत आहे घर, असं कोणी आहे का इथं? नाहीये. म्हणजे शेतीचा विषय असा आहे शेतकरी बांधवांनो की एखादा जर खड्डा आपला पडला, म्हणजे एखादं जरी पीक आपलं वाया गेलं तर पूर्ण आपलं वर्ष किंवा त्याच्या पुढचं सुद्धा वर्ष आपलं वाया जाण्याची शक्यता असते.
पूर्ण आपल्या घराचं अर्थकारण बिघडून जातं. याच्यावर मग सगळे जे काही आपले मुलांची शिक्षण असतील किंवा लेकी बाळाचे लग्न आहेत, रोजचं चरितार्थ आपलं चालवायचं आहे, तर हे सगळं जे आहे ते डिस्टर्ब होऊन जातं. आणि म्हणून मग शेती करत असताना थोडासा वैज्ञानिक दृष्टीचा तिथं अंतर्भाव करून आपण जे काही मार्केटमधून खतं आणतोय ते कोणत्या प्रकारचे खत आहेत, त्याच्यावर होणारा खर्च जो काही आहे तो तेवढा अपेक्षित आहे का, आणि ते खत वापरल्यामुळं जे काही ऊसाचं उत्पन्न आपल्याला भेटणार आहे त्या पटीमध्ये खरंच त्याचा बेनिफिट तेवढा व्हायलाय का, ह्या सगळ्या गोष्टींचा जो आहे तो आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. आता डीएपी खत कुणाला कुणाला माहिती आहे इथं? सगळ्यांना माहिती आहे डीएपी? डीएपीच्या खतावर काय लिहिलेलं असतं बरं? NPK लिहिलेलं असतं आणि खाली 3 आकडे लिहिलेले असते. तर कुणी सांगू शकतंय का डीएपीच्या पत्त्यावर काय लिहिलेलं असते? बरं, डीएपी ला दुसरं नाव काय आहे तुमच्या भाषेमध्ये? 1840 म्हणता का तुम्ही? का नाही म्हणतो का नाही आपण 1840? तर मला सांगा हे 1840 काय असते सांगा बरं, कुणी सांगू शकेल का? मला वाटतंय आता किमान आपण 10-10 15-15 वर्ष झालं शेती करत असो, बरोबर नाही? आणि डीएपी दरवर्षी आपण वापरलेलाच आहे. हा, 18% जे आहे ते नत्र आणि 46% काय आहे? स्फुरद आहे. आता सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. सोयाबीन करता तुम्ही सगळेच करता ना, बरोबर आहे? तर सोयाबीन पेरणी करत असताना या वर्षी किंवा मागच्या वर्षी कोणी असं केलंय का हो? हात वर करा की ज्यांनी सरी वरंबा तयार केला आणि त्याच्यावर टोकन पद्धतीने लागवड केली. कोणी कोणी केली? एकट्यानेच केली. तर काय तुम्हाला तुमचा काय अनुभव आहे? पारंपरिक पद्धतीने जास्त उत्पादन भेटलं का टोकन पद्धतीनं? टोकन पद्धतीने भेटलं. आता इथं बाजूच्या शेतकऱ्यांनी सांगायचंय, साहेबांची शेती तुम्ही बघितली असेल तर खरंच त्यांच्या शेतामध्ये उत्पादन वाढलं का हो? वाढलं का नाही? बघितलं का तुम्ही? मग वाढलं तर तुमचा काय समज आहे, कशामुळे वाढलं असेल? म्हणजे बोर होईना गेलंय ना, समजायला ना मी सांगायलेलं, समजायला ना? तर मला सांगा, हे सोयाबीन त्यांनी टोकन पद्धतीनं केलं तर उत्पादन का वाढलं, काय कारण असेल? कुणीही सांगा. बरोबर आहे, अत्यंत महत्वाचा विषय की सूर्यप्रकाश आणि हवा. आता लक्षात घ्या मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही सरीवरंबा पद्धतीने सोयाबीनची लागवड करता त्यावेळेस दोन रोपातलं अंतर मेंटेन होतंय आणि दोन होडीतलं अंतर सुद्धा मेंटेन होतंय. शेतामध्ये दादांनी सांगितली तसं हवा खेळती राहते. मग ही हवा खेळती राहते म्हणजे नक्की काय होत असेल बरं, कुणाला काय माहिती आहे का? तर लक्षात घ्या, जसं आपल्याला मनुष्याला जगण्यासाठी चपाती, भाकर, भाजी लागते, तर त्याचप्रमाणे वनस्पतींना सुद्धा अशाच प्रकारचे अन्नद्रव्य लागतात. मग ते कोणते अन्नद्रव्य लागतात? तर सगळ्यात महत्वाचं वनस्पतींच्या पूर्ण त्याच्या उगवणीपासून ते त्याच्या काढणीपर्यंत कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन हे तीन अत्यंत महत्वाचे घटक आहेत आणि ते किती लागतात तर ते आपल्या वनस्पतीला 95% लागतात आणि बाकीचे काही तुम्ही पोत्यातून नेता ना ते फक्त 4% लागतं NPK. किती? फक्त 4%. आता इथं कुणी शेतकरी असा हात वर करा की ज्यांनी मार्केटमधून कृषी सेवा केंद्रवाल्याकडून जे आहे ते कार्बन किंवा हायड्रोजन किंवा ऑक्सिजन पोत्यात भरून नेलाय. कुणीच नेऊ शकत नाही, तसं उपलब्धच नाही का तसं खत. मग ह्या वनस्पती 95% ज्याची आवश्यकता आहे ते घेतात कुठून? हे सगळं हवेतून घेतात. आणि लक्षात घ्या, ह्यांना ॲव्हरेज चांगलं यायचं प्रमुख कारण काय माहिती आहे का? तर त्याचं प्रमुख कारण आहे हवा, म्हणजे शेतामध्ये टोकन पद्धतीनं सोयाबीनची लागवड केल्यामुळं शेतामध्ये हवा चांगली खेळती राहिली आणि त्या खेळत्या हवेमधून त्या झाडानं जे आहे ते कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन चांगल्या प्रमाणात व्यवस्थित शोषून घेतलं. दुसरा विषय, तिथं झाडं एकमेकाला चिटकून न राहिल्यामुळं कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव झाला नाही. बघा, कोरोना झाल्याच्या नंतर ज्यावेळेस कोरोनाची लाट होती, समजा मी जर कोरोना बाधित असेल तर मला इथं थांबू दिलं असतं का तुम्ही? अजिबात थांबू दिलं नसतं. का? तर माझ्या ह्याच्यातून जे काही बोलण्याच्या ह्याच्यातून जे काही निघणारे जे काही विषाणू आहेत तर ते इतर शेतकऱ्यांना बाधित करू शकतात किंवा तुम्ही इथं थांबलेल्या व्यक्तींना ते बाधित करू शकतात. तर तेच पिकामध्ये सुद्धा आहे. एखाद्या जर सोयाबीनच्या झाडावर जर एखादा रोग आला तर त्या रोगाची बुरशी इतर झाडांपर्यंत दाटवा असल्यामुळे वाढत जाते आणि आपल्या पिकाचं नुकसान होतं. आणि म्हणून दोन झाडातलं आणि दोन रोपातलं अंतर जर व्यवस्थित मेंटेन केलं तर त्याचे हे फायदे आपल्याला होतात. आता ऊस पिकाच्याही बाबतीत तुम्हाला सर्वांना माहिती असेल, आधी आपण 3 फुटावरची सरी होती आपली, बरोबर नाही? आता सरसकट आपण 2.5 फुटावरची 3 फुटावरची सरी होती. आता सरसकट शेतकरी तुम्हाला सांगतो 5 फुटावर. आता किती जण आहेत असे शेतकरी व आणखी नाही 2.5 फुटावर करताय? 5 फुटावर किती जण करताय? सगळेच 5 फुटावर गेले. मला सांगा, 2.5 फुटावर जर सरी असती आपली तर एकरामध्ये जी काही बसणाऱ्या लाईनी आहेत तर त्यांची संख्या जास्तच असती ना ऊसांची, बरोबर आहे की नाही? मग मला सांगा, आधी 2.5 फुटाला तुम्हाला ॲव्हरेज काय येत होतं आणि आत्ता 5 फुटाला किती ॲव्हरेज येतंय? सांगा मामा तुम्ही, 2.5 फुटाला किती येत होता ॲव्हरेज तुम्हाला? जास्त येत होतं. आणि 5 फुटाला तेवढंच येतंय. बघा, हे खूप महत्वाचं आहे की 2.5 फुटावरून तुम्ही 5 फुटावर जरी गेलात तर उत्पादनामध्ये अजिबात घट झाली नाही. त्याचं काय प्रमुख कारण आहे? तर त्याचं हेच कारण आहे की आपल्या शेतामध्ये हवा खेळती राहिली आणि त्या ऊस पिकाला हायड्रोजन, कार्बन, ऑक्सिजन व्यवस्थित भेटायला. आता अत्यंत महत्वाचा विषय हे तुम्हाला काय सांगितलं की एखादा जर शेतकरी कोणी जर 2.5 फुटावर आता पण असेल तर त्यांनी अशा पद्धतीने बदल केला पाहिजे. आणि अन्नद्रव्य जे आहेत ते महत्वाचे, पीक कशा पद्धतीने घेतं तर ह्यासाठी तुम्हाला हे सांगितलं. आता त्याच्या पुढे जाऊन अत्यंत महत्वाचं सांगतो. आपला विषय चालू होता पोटॅशवर, PDM potash 50 किलोच्या पोत्यावर चालू होता आणि मामांनी जसं वापरलं जे किंवा त्याच्यामध्ये 14.5% पोटॅश असलेलं त्यांनी खत वापरलं. तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतावर आता सध्या जी काही आहे ना, तर तिथं जे आहे ते त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ऊस पीक शक्यतो MS 10001 नावाची जी काही जात आहे तर त्याचे जे आहे ते पानं आता पिवळे पडायला चालू आहे. कुणी कुठं जिथं जिथं पोटॅश जे आहे ते आपलं पांढरं पोटॅश वापरलं नाही तिथं. त्याचं प्रमुख कारण लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, की मागा जसं तुम्हाला सांगितलं की DAP म्हणजे 1840, म्हणजे DAP चे 2 पोते तुम्ही शेतामध्ये टाकल्याच्या नंतर त्या पिकाला 18 किलो नत्र भेटतंय आणि 46 किलो काय भेटतंय, स्फुरद तिथं भेटतंय. त्याच्यातून पालाश अजिबात भेटत नाही. तर तीच परिस्थिती आहे. PDM potash market मधलं जर तुम्ही टाकलं तर तुमच्या पिकाला तिथं जर एकच पोतं टाकलं तर त्याच्यात किती असतंय, 14%, म्हणजे त्या ह्याच्यात फक्त तुमच्या शेतामध्ये फक्त 7 किलो पोटॅश जायलेलं आहे. आणि अत्यंत कमी पोटॅश टाकल्यामुळं आपल्या पिकाचे पानं पिवळे पडायलेले आहेत. तर आता अशा ठिकाणी जर कुणाचं ऊस पीक पिवळं पडत असेल आणि पाणी जर तुमच्या ऊस पिकाला कमी पडत असेल तर अशा ठिकाणी सर्व शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की 13-045 नावाचं खत भेटतंय, पोटॅशियम नायट्रेट त्याचं नाव आहे. काय, 13-045 नावाचं खत लिहून देतो मी तुम्हाला, हो लिहून देतो. बर बर ओके. मग आता पिवळा पडला म्हणजे तुमची जमीन कुठे आहे? हा अत्यंत महत्वाचा विषय तुम्हाला सांगतो. हो, आता दुसरा विषय अत्यंत महत्वाचा, ज्या ज्या शेतकऱ्याचं शेत हे गावाच्या जवळ आहे आणि तिथं चुनखडी जास्त आहे, म्हणजे जुने लोक सांगतात की ज्या ज्या ठिकाणची म्हणजे गावाढाली जमीन आहे तिथं चुना पांढरी जमीन जास्त असते किंवा पांढरी माती तिथं जास्त असते. त्याचं कारण काय आहे, तर जुन्या जे काही तुम्ही गड्या बांधत होता किंवा जुने घर बांधत होतो ना आपण आपले पूर्वज, तर ते गड्या बांधण्यासाठी त्यांना जी काही लागणारा चुना आहे ना, म्हणजे ते दगड व्यवस्थित बसवण्यासाठी लागणारा चुना, तर ते चुनखडी बाहेरून आणून तिथं ते बारीक करायचं काम तिथं ते करायचे, तिथं ते कंटिन्यू ते चालायचं त्याचं घाणा तिथं, त्याच्यामुळं ते रानं जे आहे ते पांढरीचे झालेले. तर लक्षात घ्या, पांढरीच्या जमिनीमध्ये तुमचं सोयाबीन अजिबात येत नाही, उगवून येत आहे हिरवं दिसतंय, पुन्हा कालांतरानं काय होतंय, फुलं यायच्या आधीच पूर्ण पिवळं पडतंय. पिवळं पडून त्याचे पानं जे आहेत ते सगळे असे म्हणजे टरकाळे टरकाळे झाल्यासारखे विटकरी रंगाचे होतात आणि पूर्ण पाला झाड होतंय, पूर्ण झाडं नष्ट होऊन जातात. ऊस सुद्धा अशा पद्धतीनंच या पांढरीच्या रानामध्ये किंवा तुमच्या चुनखडीच्या रानामध्ये होतंय. त्याचं प्रमुख कारण शेतकरी बांधवांनो लक्षात घ्या, या जमिनीमध्ये 5% जास्त मुक्त चुन्याचं प्रमाण असतंय. कॅल्शियम कार्बोनेट तिथं 5% जास्त असतंय आणि अशा जमिनीमध्ये मुक्त चुना जास्त असल्या कारणानं तुम्ही जो युरिया टाकता का ना, युरिया, ह्या युरियाचं वहन म्हणजे टाकलेला युरिया वरी घेऊ न द्यायचं काम तो चुना करत असतो. आणि मग हा युरिया तिथं त्या पिकाला न भेटल्यामुळं तिथं तुमचं पीक पिवळं पडतंय. आता ही युरिया न घेऊ द्यायचं कारण कसं, म्हणजे ही कसं काम करतंय तिथं ते, तर ज्या ठिकाणी चुनखडी जास्त असते त्या ठिकाणी दोन सूक्ष्म अन्नद्रव्य अत्यंत महत्वाचे आहेत. एक आहे फेरस आणि दुसरं आहे झिंक. ह्या दोघांचं वहन जे आहे ते तिथं ते तुमचा चुनखडी होऊ देत नाही. मग ह्या दोघांचं वहन तिथं व्यवस्थित झालं नाही की नत्राचं जे आहे ते तिथं फॉर्मेशन किंवा नत्राची जे आहे ते तिथं जे आहे ते कार्यक्षमता तिथं त्या झाडाची तयार करायची कमी होते आणि म्हणून आपलं पीक पिवळं पडतं. मग अशा जमिनीमध्ये पिवळ्या पडलेल्या पिकाला काय करायला पाहिजे, तर अशा ठिकाणी आपण महाराष्ट्र ग्रेड 1 ची बॅग भेटते या 10 किलोची. ही जर कुठं भेटली नाही तर सरळ सरळ लक्षात घ्यायचं, अशा ठिकाणी झिंक सल्फेट 5 किलो आणि फेरस सल्फेट 5 किलो हे दोन प्रकारची खतं भेटतात, अत्यंत स्वस्त असतं. तर हे दोन्ही खतं घ्यायचे, त्याचं कॉम्बिनेशन करायचं आणि जो काही खत तुम्ही टाकणार आहे म्हणजे तुमचा 1840 टाका किंवा 10-26-26 टाका, ह्या खतामध्ये मिसळून जे आहे ते हे खतं जर तुम्ही तिथं दिले तर निश्चित हे पिवळं पडलेलं पीक तुमचं हिरवं होण्यास मदत होणार आहे. दुसरा विषय, आता बरेचसे शेतकरी म्हणतील किंवा प्रत्येक वेळेस आम्ही खत देऊ शकत नाही, सोयाबीन सारख्या पिकाला आम्ही पहिल्यांदा एकदाच खत देतो आणि नंतर काय आम्ही देत नाही. मग अशा ठिकाणी काय करायचं, तर अशा ठिकाणी आपण जी जी फवारणी करणार आहे तुम्ही, ही ऊसासाठी सुद्धा लागू होत आहे, सोयाबीन सुद्धा लागू होत आहे आणि दुसऱ्या पिकासाठी सुद्धा लागू होत आहे. तर काय करायचं आहे अशा ठिकाणी, महाराष्ट्र ग्रेड 2 चं सूक्ष्म अन्नद्रव्य भेटतंय मार्केटमध्ये. म्हणजे महाराष्ट्र शासनानं एक कायदा केलेला आहे, त्या कायद्याअंतर्गत ते ग्रेड ठरलेले असतात. तर हा ग्रेड जो आहे ना ग्रेड 2, तो फक्त फवारणीसाठी जे आहे ते मान्यता प्राप्त आहे. मग मार्केटमध्ये काय नावानं खतं भेटतात हे, तुम्ही जर कारखान्यावर जर कधी गेलात तर तिथं VSIचं, हे सेंट्रल गव्हर्नमेंटची जी एक बॉडी आहे, NGO type body आहे, तर ती सुद्धा त्यांनी सुद्धा मायक्रोन्युट्रिएंट उपलब्ध करून देतात अत्यंत कमी पैशामध्ये. तर मल्टी मायक्रोन्युट्रिएंट नावाचं खत आहे, म्हणजे पाण्यासारखं आहे ते, तर ते 2 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे जर फवारणी तुम्ही केली तर हा सगळा पिवळसरपणा तुमचा जातो. फक्त ह्याची वारंवारता जास्त असली पाहिजे, दर किमान 20 दिवसाला तुम्ही हे फवारणं गरजेचं आहे. जसं ह्या मामांचं शेत आहे अशा शेतामध्ये समजा तुम्हाला तिथं ते नाही भेटलं तर तुमच्या गावातलं जे काही कृषी सेवा केंद्र आहे त्यांच्याकडं BASF कंपनीचं लिबरल नावाचं खत भेटतंय, पावडर फॉर्म्युलेशन असतंय, तर ते 1.5 ग्राम प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करायची, त्याच्यानं सुद्धा हा पिवळसरपणा कमी करता येतो. ते नाही जर भेटलं तर पूर्वा कंपनीचं चिलमिक्स कॉम्बी नावाचं खत भेटतंय, ते सुद्धा पावडर फॉर्म्युलेशन आहे, ते सुद्धा 1.5 ग्राम प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे जर तुम्ही फवारणी केली तर तुमचा हा चुनखडीवरच्या शेतावरचा पिवळसरपणा 100% नष्ट होतो. आपला महत्वाचा विषय चालू होता, आता मामांनी सांगितलं म्हणून ते पण आपण सांगितलं. आपला महत्वाचा विषय होता, आपण हे झालं की तुम्हाला पुढचे पण प्रश्न घेऊ आपण सगळे व्यवस्थित बसून. तर आता सांगतो मी, आता जे काही PDM potash आपण वापरलाय किंवा पोटॅश ज्या ज्या शेतकऱ्यांनी वापरलेला नाहीये पांढरा पोटॅश, त्यांच्या शेतातलं जे काही ऊस पीक आता पिवळं पडालेलं आहे तर ते पिवळसरपणा घालवण्यासाठी, आणि आता बघा तुमचा कोणताही कोणाचाही असला मोबाईल अँड्रॉइड काढा आणि आता इथलं तापमान तुम्ही बघा, तर आताचं तापमान तुम्हाला सांगतो किमान 30 डिग्री सेल्सिअस प्लस आहे आणि ते 38 डिग्री सेल्सिअस पर्यंत जायलेलं आहे. तर लक्षात घ्यायचंय, जसं जसं तापमान वाढत जाईल, टेम्परेचर वाढत जाईल, तसं तसं काही अन्नद्रव्य जे आहे ते पीक तिथं मोबिलाइज करू शकत नाही, त्याचं वहन जे आहे ते करण्याला अडथळे निर्माण होतात. आणि म्हणून मग हे अडथळे जर तुम्हाला घालवायचे असतील, हा स्ट्रेस जो काही पडतोय ना वातावरणाचा, ताण पडतोय पिकाला, हा ताण जर तुम्हाला घालवायचा असेल तर त्या ठिकाणी यापूर्वी सांगितल्याप्रमाणे 13-0-45चा स्प्रे आपल्याला द्यायला पाहिजे. 1 लिटर पाण्यामध्ये 5 ग्राम 13-0-45 जर तुम्ही घेतलं आणि त्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य मागाचं सांगितल्याप्रमाणे जर 2 मिली याप्रमाणे जर घेतलं तर 100% तुमचा हा जो काही ताण आहे हे घालवायचं काम या 13-0-45 मधलं पोटॅश करतं आणि त्याच्यामुळं मग पीक आपलं तिथं ताजं तवानं होतं. नाही तर आता काय व्हायलंय, असे हे पानं आपले एकदम सरळ साधे, पण जसा जसा उन्हाचा प्रकोप पडालाय तसं तसं हे पानं आता असे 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 जुडायला चालू झालेले आहेत. ऊन जास्त पडलं की जाऊन बघा तुम्ही, पाणी जर दिलं नसलं तर हे काय होतंय, असं पीक जे आहे ते पानं असे दुमडायला चालू करतं. त्याचं कारण काय आहे तर तिथलं ट्रान्सपिरेशन जे आहे त्याला ते कमी करायचंय, बाष्पीभवनाचा वेग त्याला तिथं कमी करायचा आहे. आणि मग हा जो स्ट्रेस जर तुम्हाला घालवायचा असेल तर लक्षात घ्या, 13-0-45 हे खत वापरायचंय. आता त्याच्या पुढे जाऊन आपल्या ऊस पिकामध्ये सध्या आपल्याला शेतामध्ये गेल्याच्या नंतर पोंगेमर झालेली दिसायलेली आहे. पोंगेमर म्हणजे काय? पूर्ण पोंगा मेलेला नसतो, फक्त सिंगल ऊसाचा वाढता भाग जो आहे ना तो पोंगा तेवढाच फक्त जळालेला दिसतो, खालचे 2-3 पानं एकदम हिरवीगार दिसतात. मग तो जो पोंगा जर तुम्ही धरलं अलगद जर ओढून घेतलं तर तो अलगद अद्दर जो आहे तो निघून येतो. आणि त्याच्या खाली जर बघितलं, उपसून काढलेल्या पोंग्याच्या खाली जर बघितलं, एकदम बारीक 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 आळ्या असतात, आहे का नाही? पण ह्या ज्या आळ्या आहेत ना, तर त्यांनी हे नुकसान केलेलं नसतंय, ह्या आळ्या नंतर आलेल्या असतात. तो पोंगा जळून गेल्याच्या नंतर तो इसनून पूर्ण हे म्हणजे काय म्हणता येईल त्याला, तो कुजून गेल्याच्या नंतर तिथं त्या आळ्या तयार झालेल्या असतात. ह्या आळ्या नुकसानकारक नाहीयेत. तर तो जो मेलेला पोंगा आहे ना, त्याचा पूर्ण जेठा जे आहे ना, ती आता शेतात गेल्याच्या नंतर चांगला हासाडून घ्या आणि तो हासाडून घेतल्याच्या नंतर जमिनीत खाली बघा, कांडीच्या तिथं एक मोठी आळी तुम्हाला तिथं दिसेल. तर ती आळी जी आहे ना, तर ती आळी आहे पोंगेमर करणारी आणि तिचं नाव आहे लवकर येणारी खोडकीड. तर ह्या खोडकिडीच्या प्रादुर्भावामुळे जे आहे ते तिथं आपल्या ऊसाचे पोंगे आता मरायला चालू झालेले आहेत. आणि अशी जर पोंगेमर तुमच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जर असेल तर अशा ठिकाणी ज्या ज्या शेतकऱ्यांचं ठिबक केलेलं आहे तुम्ही, तर त्या ठिबक वाट काय करा तुम्ही, फवारणीची आवश्यकता नाही, ठिबकद्वारे एका जागेवरून औषध तुम्ही सोडू शकता. काय करायचं, 200 लिटरचं बॅलर घ्यायचं, 200 लिटर पाणी त्याच्यामध्ये घ्यायचं आणि 1 एकर क्षेत्रासाठी किमान 100 मिली जे आहे ते त्याच्यामध्ये कोराजन घ्यायचं. कोराजन म्हणजे कोराजनच घ्या असं नाही, कोराजन म्हणजे एका कंपनीचं ब्रँड नेम आहे त्या प्रोडक्टचं. त्याच्यामध्ये घटक काय आहे, तर त्याच्यामध्ये घटक आहे क्लोरांट्रिनिप्रोल नावाचा. मग ते कुठल्याही कंपनीचं घ्या, तुम्हाला जे स्वस्त पडतंय ते घ्या. कोराजन सारखे दुसरे पण कंपन्या औषध विकतात, ते कुठलंही तुम्ही घ्या. आता मार्केटमध्ये सेंजी नावाने येतंय, हेलिक्युअर नावाने येतंय, सिटीजन नावाने येतंय, तुमच्या इथं ज्या कंपनीचं भेटेल त्याचं तुम्ही घेऊ शकता. तर हे 100 मिली घ्यायचं, 200 लिटर पाण्यामध्ये चांगलं कालवायचं आणि ते ड्रीप वाटत सोडून द्यायचं. हे कोराजन आंतरप्रवाही असल्यामुळं मुळ्यांच्या द्वारे शोषून घेऊन पुढं झाड जे आहे ते विषारी बनतं आणि मग ती आळी जी आहे ना आतमधली, तर ते विष तिच्या पोटामध्ये जाऊन ती आळी नंतर स्टार्वेशन म्हणजे तिचा मेंदू बधीर होतो आणि ती मरून जाते.
समजा तुम्हाला हे करायचं नाही, तुमच्याकडे ठिबक नाही आणि आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे खत टाकायचं आहे, तर मग आता खत टाकताना सुद्धा तुम्हाला हे कीटकनाशक वापरता येत आहे. कसं? तर मार्केटमध्ये विस्तारा नावानं किंवा फर्टेरा नावानं कोराजनचाच घटक असलेलं हे दाणेदार कीटकनाशक आहे. तुम्ही जसं आधी हे टाकत होता बघा, काळ्या रंगाचं होतं, काय म्हणतो आपण त्याला, वास घाण येत होता त्याला, थिमेट, फोरेट. फोरेट हे त्याचा घटक आहे आणि त्याचं व्यापारी नाव थिमेट आहे. तर तशाच प्रकारचं एक कीटकनाशक आहे, ते तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे एक तर विस्तारा नावाने येतं किंवा फर्टेरा नावाने येतं. ते 5 किलो जर तुम्ही घेतलं आणि आपलं जो काही खत तुम्ही टाकणार आहे त्या खतामध्ये जर मिसळलं आणि 1 एकर क्षेत्रासाठी टाकलं तरी सुद्धा ह्या आळीचा बंदोबस्त होतो. समजा तुम्हाला ह्या दोन्ही गोष्टी करायच्या नाहीत आणि तुम्हाला फवारणी करायची आहे, तर फवारणी करत असताना तुम्ही मार्केटमध्ये क्लोरोपायरिफॉस अधिक सायपरमेथ्रिन ह्या दोन कीटकनाशकाचं म्हणजे कॉम्बिनेशन असलेलं कीटकनाशक भेटतंय. तर 2 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे जरी तुम्ही फवारणी केली तर निश्चित ह्या किडीचा बंदोबस्त होतो. हे जर तुम्हाला वापरायचं नसेल आणि जास्त दिवस जर त्या आळीचा बंदोबस्त ठेवायचा असेल तर कोराजिनचा सुद्धा स्प्रे तुम्ही घेऊ शकता. 15 लिटरच्या पंपाला 8 मिली कोराजिन जर घेतलं आणि ह्याची जर तुम्ही फवारणी केली तर 100% ह्या आळीचा जो आहे तो बंदोबस्त होतो. आता लक्षात घ्या, ज्यांची ज्यांची ऊस लागवड उशिरा म्हणजे नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून डिसेंबर जानेवारीपर्यंत झालेली आहे आणि अशा ठिकाणी पाण्याची कमतरता पडणार आहे किंवा पाण्याची ताडण पडणार आहे आणि ऊन तर आपल्या हातातलं नाही, उष्णता आपल्या हातातली नाही, ती आपण कमी नाही करू शकत. तर इथून पुढं जसं जसं टेम्परेचर म्हणजे तापमान वाढत जाईल, तुमचं 36 डिग्री सेल्सिअसच्या वर जर वाढत गेलं तापमान तर अशा ठिकाणी 100% मोठ्या प्रमाणामध्ये पोंगेमर होणार. त्याच्यासाठी आत्ता सांगितल्याप्रमाणे उपाययोजना तुम्ही करणं आवश्यक आहे. आता दुसरा विषय, तुम्ही जर कोणी शेतामध्ये गेलात आणि जर आता बघितलं असेल तर ऊसाच्या पानाच्या खाली निरीक्षण घ्या, मावा काही ठिकाणी दिसायला चालू झालेला आहे. हा, पडलाय का बघा, मावा जिथं जिथं पडतंय तिथं तिथं काय होतं बघितलंय का? निरीक्षण काय तुमची? बोर तर होईना गेलाय ना. मग मला सांगा, मावा जिथं जिथं ऊसामध्ये पडतंय तिथं ऊसाचे पानं काळे होते का पांढरे होते? काळे होते का नाही? मला सांगा, हे पानं का काळे होत असतील हो? कुणी अभ्यास केलाय का?
लक्षात घ्या, ऊसाचे हे पानं काळे व्हायचे कारण काय माहितीये का? मावा कुठं असतो ऊसाच्या? आता हे पान आहे ना, ह्या ऊसाच्या पानाच्या खाली असतो मावा, बरोबर आहे ना सगळा. आणि मग काय होतंय, जसं डास आपल्या शरीरामध्ये सोंड खुपसतंय आणि काय करतंय, रक्त शोषून घेतंय, बरोबर नाही? तर तसाच मावा सुद्धा जर तुम्ही झूम करून बघितलं मोबाईलच्या ह्याच्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये, तर त्या माव्याला सुद्धा डासासारखी सोंड असते. आणि हा मावा काय करतो, त्याची सोंड काय करतो, पानामध्ये खुपशितो आणि पानातला अन्नरस शोषून घेतो. आता लक्षात घ्या, कुठल्याही वनस्पतीचं अन्न कुठं तयार होतंय, तर पानांमध्ये. मग हे पानांमध्ये तयार झालेलं अन्नरस तो कशाच्या स्वरूपात असतो, तर तो साखरेच्या स्वरूपात असतो, शर्करेच्या स्वरूपात असतो. या वर्षीची ज्वारीची परिस्थिती जरा बरी आहे. गेल्या वर्षी जर तुम्ही बघितलं असेल तर ज्वारीमध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मावा पडला होता आणि तिथं सुद्धा ज्वारीवर चिकटा रोग पडला होता, बरोबर नाही? मग हे चिकटा रोग, तोच रोग इकडं ऊसामध्ये सुद्धा येतो. तर हे काय येतो माहितीये का? हा रोग येण्याचं कारण किंवा ऊसाचे पानं काळे पडायचं कारण जे आहे ना, तर ह्या माव्यानं पान पंक्चर केलेलं असतंय. पान पंक्चर केल्याच्या नंतर त्या पानात तयार झालेलं अन्नरस साखरेच्या स्वरूपात असतो, तो पानाच्या बाहेर यायला चालू होतो. म्हणजे आता मी जर इथं सुई टोचली तर मला रक्त येतंय का नाही बाहेर? सेम तसंच त्या पानाचं सुद्धा आहे. मग त्याचा अन्नरस त्या पानाच्या बाहेर यायला चालू होतो, तो साखरेच्या स्वरूपात असतो. आणि मग ह्या साखरेवर जे आहे ते हवेतली बुरशी वाढायला चालू होते आणि ही हवेतली बुरशी मोठ्या प्रमाणामध्ये वाढली की कालानंतर ते काळसर रंगाची दिसते आणि म्हणून आपले ऊसाचे पानं मावा पडल्याच्या नंतर काळे दिसतात. हे जर झालं तर काय होतं बरं का, ऊसाचं पान ज्यावेळेस त्याचं अन्न तयार करत असते तर त्याला प्रकाश संश्लेषणाची अत्यंत आवश्यकता असते. आणि मगा सांगितल्याप्रमाणे कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन सुद्धा त्यांना हवेतून ते पानच शोषून घेत असतात. मग ह्या जर पानावर जर सगळी बुरशी वाढून बसली आणि तिचा लेअर जर तयार झाला तर हे पान NPKचं किंवा इतर ह्यांचं अन्नरस जे आहे ते शोषून घेईल का हो? नाही घेऊ शकणार. आणि त्याच्यामुळं काय होतंय, हे सगळं पानाला घेता न येण्या.